मराठ्यांसाठी. त्यांनी डाव केलाच ना पाच हजार पाच हजारात बसू. बाकीचे ते म्हणले की बाबा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाही. आज बाबा सात आठ टप्पे आपण केलेले ते आंदोलन वेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईत आलाच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लय त्रास दिला, झोपटलं झिपटलं, महाराष्ट्रात त्यात फिरून देतात माय मावल्या, करोडो मराठे रस्त्यावर. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा तोडायचा नाही. आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना आपण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण होईल, पण काय करते ती वर टवचित आहे, लावलो उठून लावलो उठून, तर त्यांना गोड लागत असेल मनातले मनात, आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कसं पैसे लागायचे शिकायला आता. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, तर त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्याला मी मनातल्या मनात पटतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागून, ते बी गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तर मी बोललेलो? आपण इतका संयम भरा, किती उचकिलं तरी उचकायचं नाही, आडमुठपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणत हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरशीर एकदाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा गोळ्या गाड्या सगळं ठेवायचं. पोट दुखा लागले की एक गोळी द्यायची, काय ते माझ्या संग धोका लावते. तुम्ही मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे बांधलेले जात तुम्ही लाखो जण, त्या लाखो बांधवांना माझं सांगणं आहे, कुणी जर म्हणला तुम्ही जाणारच आहे तर त्याला समजून सांगा गपची बशील, आम्ही बसायलो, तो काय एकटा लय शहाणा नाही. काही आपल्या भावाची लढत आहेत, काही भाव इथं लढतात आणि काही भाव गावाकडे आहेत. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा आहे, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे, अरे तुला टक्कर टाकशील नाही, मला वाटलं एवढं एवढं चालत कसं ते सध्या लांबच झिलत आहे, लांब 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 पळत आहे सध्या, लांब हिंडत आहे. त्याच्या माझ्या नादी लागल्या तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे वेगळे समजते, मला ते बाकीचे सगळे म्हणजे देव आहे, फक्त देवेंद्र फडणवीस नाही आपण काय रासायनिक. हा, त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचे. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देव देवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊन तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी, आणि ते आपल्याला हिंदू शिकवते. म्हणजे गोटे घालायला आपण आणि आमदार मध्ये होते ती, आणि आम्हाला शिकले देव, आणि त्यांचा दीड दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. पराजित घेते निघाला गिरजा चौकात. त्याला म्हणलं कमवून, ते म्हणजे तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा करू खानदानी दम आहे आमच्यात. पण लेकरा बाळा सुद्धा मोठं करणं जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईकडे निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार बसा, बाकीच्याला जे ग्राउंड दिलं ना धडाधड गाड्या लावा, गाड्या झोपा. लोड घ्यायचा नाही, संयम ठेवायचा, कोणी आडमुठपणा करायचा नाही. तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो, समाजाच्या अंगलोट आडमुठपणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोर आरक्षण आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त शांत राहा, तुमचा कोण वाकडा करतोय ना ते मी बघतोय ना, तुम्ही फक्त शांत राहा. चलो, धन्यवाद.